खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
विश्रामबाग परिसरात भर दिवसा फ्लॅटमध्ये चोरी, सतरा तोळे दागिने चोरट्यांकडून लंपास. विश्रामबाग परिसरात असणाऱ्या गव्हर्नमेंट कॉलनीतील बस स्थानकामागे असणाऱ्या अपार्टमेंटमधील फ्लॅट चोरट्याने भरदिवसा फोडला. लाकडी कपाटातील सतरा तोळे सोन्याचे दागिने लंपास करून चोरट्याने पोबारा केला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. याबाबत दत्तात्रय संपतराव पाटील यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी दत्तात्रय पाटील हे विद्युत कंत्राटदार म्हणून कार्यरत आहेत. गव्हर्नमेंट कॉलनी येथे असणाऱ्या बस स्थानकाच्या मागील बाजूस असणाऱ्या मातृछाया अपार्टमेंटमध्ये ते तिसऱ्या मजल्यावर राहतात. नेहमीप्रमाणे दत्तात्रय पाटील हे सकाळी साडेदहाच्या सुमारास कामानिमित्त बाहेर गेले होते. त्यांची पत्नी या खाजगी नोकरी करत असल्याने त्या देखील बाहेर गेल्या होत्या. घराला दोन दरवाजे आहेत, मात्र गडबडीत फिर्यादी दत्तात्रय हे बाहेरील लोखंडी दरवाजाला कुलूप लावण्यास विसरले होते. ते दुपारी घरी आले असता त्यांना लाकडी दाराला लावलेलं कुलूप तोडलेलं आढळलं. सकाळी दहा ते दुपारी दोन या कालावधीत चोरट्याने फ्लॅटचा कडीकोयंडा न उचकटता कटावणीच्या सहाय्याने कुलूप तोडून आत प्रवेश केला. आतील कपाटातील साहित्य विस्कटून सतरा तोळे सोन्याचे दागिने घेऊन पोबारा केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.